नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी का अत्यंत आनंदाची बातमी आहे मित्रांनो. तुमचा जर खरीप दोन हजार तेवीस रब्बी दोन हजार तेवीस वर्षातील दोन पीक विमा जर आला नसेल तर हे काम करा, म्हणजेच लगेच तुमच्या खात्यात पीक विमा जमा होईल मित्रांनो. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला नवीनवर असाल व्हिडिओवर तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचे बरेच पंच्याहत्तर टक्के पंचवीस टक्के खरीप आणि रब्बीचे पीक विमे खात्यात जमा झालेत, परंतु काही काही शेतकऱ्यांचे खरीपचा दोन हजार तेवीसचा पंच्याहत्तर टक्के, रब्बीचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा त्यांच्या खात्यात जमा झाला नाही मित्रांनो. तर त्यांचा का जमा झाला नाही? तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही एक चेक करून पहा. तुम तुमच्यासाठी एक महत्त्वाची बा गोष्ट म्हणजे अशी की हा विमा सरसकट लागू झालेला नव्हता. ते खरीप असो की रब्बी असो, दोन हजार तेवीसचा विषय हा फक्त ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले होते असेच शेतकरी पीक विमासाठी पात्र झालेत मित्रांनो पंच्याहत्तर टक्क्यासाठी. आणि जे पंचवीस टक्क्याची र जी रक्कम होती ती सरसकट होती मित्रांनो, ती खरीप असो की रब्बी असो त्यांना क्लेमची आवश्यकता नसते मित्रांनो पंचवीस टक्क्यासाठी. पण पंच्याहत्तर टक्के जर विमा जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला क्लेम करावा लागला असेल मित्रांनो, लागणार. तर मित्रांनो, बऱ्याच जणांनी क्लेम केले होते पण त्यांचे का पैसे आले नाहीत एक वेळेस चेक करून घ्या. म्हणजे बरेच मित्रांचे क्लेम हे रिजेक्ट झालेत मित्रांनो, आणि बरेच शेतकऱ्यांचे क्लेम यशस्वी झालेत, सक्सेस झालेत, पण त्या क्लेमवर एक्सेस रेनफॉल नस ते ऑप्शन टिक नव्हती मित्रांनो. एक्सेस रेनफॉल म्हणजे पाणी पडलेल्या टाईम असतं एक्सेस रेनफॉल. बऱ्याच मित्रांचं ऑप्शन दुसरेच झालेत, ते उगाडीचे ऑप्शन असतात मित्रांनो. तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही सोयाबीनचा असो कशाचा असो, ज्यावेळेस तुम्ही विमा कंपनीला तक्रार देत असतात त्यावेळेस तुम्हाला पाणी जर अतिवृष्टी झाल्याच्या नंतर तुम्हाला एक्सेस रेनफॉलला राईट करावं लागेल. एक्सेस रेनफॉलला ज्यावेळेस तुम्ही राईट करसाल त्यावेळेस तुमचा विमा क्लेम सक्सेस होईल मित्रांनो. आणि बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम असा झाला मित्रांनो, तुम्हाला पाणी पडल्याच्या नंतर बहात्तर घंट्याच्या आत तुम्हाला ती तक्रार द्यायची असते मित्रांनो. मग तुमचे पंच्याहत्तर घंटे बी झाले तर ते क्लेम तुमचे रिजेक्ट होतात मित्रांनो. म्हणजे तुम्हाला हे फक्त तीन दिवसाच्या आत करायचे. मग ते ॲप चलो अथवा न चलो हे तुमचा प्रॉब्लेम नसतो मित्रांनो. पण ते आता काय करणार, अडचण असते मित्रांनो. बहात्तर घंट्याच्या वर तुमचा क्लेम स्वीकारला जाणार नसतो. होईल तेवढं पंच्याहत्तर बहात्तर तासामध्ये तुम्हाला ते क्लेम करायचा असतो. आणि बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम झाला मित्रांनो, तुमचे काही जे क्लेम असतील आणि ज्यांचे व्यवस्थित असेल, एक्सेस रेनफॉल असेल आणि तुम्हाला पंच्याहत्तर टक्के विमा भेटला नसेल तर तुम्ही ज्या वेळेस कंपनीला तक्रार केली ती त्यावेळेस तुम्हाला एक मॅसेज आला असतो मित्रांनो. आणि ते मॅसेज म्हणजे डकेत नंबर, डकेत नंबरची पावती आणि आपल्या विमा कंपनीची पावती, अशी दोन्ही पावत्या ज्या ज्या जिल्ह्यामध्ये ज्या त्या ऑफिसमध्ये तुम्हाला नेऊन दाखल करायची मित्रांनो. हे थोडं लक्ष करून पूर्वक ऐका. डकेत पावती जे तुम्हाला तुम्ही ज्यावेळेस विमा तक्रार करता त्यावेळेस तुमचा विमा सक्सेसफुल झाल्याच्या नंतर एक तुमच्या मोबाईलवर एक मॅसेज येतो मित्रांनो, आणि ते मॅसेज डकेत नंबर असतो त्याच्यावर मित्रांनो. ते डकेत नंबरचा जो मॅसेज आहे त्याची एक प्रिंट आणि विमा कंपनीची पावती अशी दोन मिळून आणि एक आधार कार्डची झेरॉक्स त्याला लावून लवकरात लवकर तुम्ही ज्या त्या जिल्ह्यामध्ये ज्या त्या कंपनीला तुमच्या हर कंपनीमध्ये हर तालुक्यावर या कंपनीचं ऑफिस आहे मित्रांनो, पीक विमा कंपन्याचं, त्यांना तुम्हाला नेऊन द्यायचं मित्रांनो. जे कुणी पंच्याहत्तर टक्के खरीप, पंच्याहत्तर टक्के रब्बी असे पीक विमा वाटपाचे कुणी जर शेतकरी राहिले असेल आणि तुमचे काय जर तुम्हाला ते क्लेम वगैरे लक्षात येत नसेल तर ते क्लेमसुद्धा त्या ऑफिसमध्ये दाखवून बघा मित्रांनो, कारण बरेच जणांचे क्लेम रिजेक्ट झालेत मित्रांनो. तुमचा क्लेम रिजेक्ट आहे का ओके आहे हे तपासून घ्या आणि तुमचा जर ओके असेल तर तुम्हाला कुठल्याच प्रकारची अडचण येणार नाही मित्रांनो. तुम्ही लागलीच डकेत पावती, विमा कंपनीची पावती आणि आधार कार्डची झेरॉक्स हे तीन झेरॉक्स तुमच्या विमा कंपनी ज्या त्या जिल्ह्यामध्ये नेऊन द्या मित्रांनो. म्हणजेच तुमचा लागलीच पंधरा ऑक्टोंबरपर्यंत तुमचा विमा तुमच्या खात्यात जमा होईल मित्रांनो. हे महत्त्वाचं एक अपडेट तुमच्यासाठी होतं मित्रांनो. चला मित्रांनो, व्हिडिओला शेवट करू. काही अडचण असली तर नक्कीच तुम्हाला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.